2 दिवसांपूर्वी पुण्यातील कल्याणीनगर येथे जी धक्कादायक घटना घडली त्या प्रकरणी पुण्यातील जे बांधकाम व्यावसायिक आहेत vishal agarwal यांना पुणे पोलिसांनी आज पोलीस आयुक्तालयात हजर केलेले आहे आणि उद्या ते त्यांना न्यायालयात देखील हजर करणार आहेत. vishal agarwal यांचा मुलगा जो अल्पवयीन आहे मात्र तरी देखील त्याला कार चालवायला दिली. त्याने कोणतेही कार चालनाचे प्रशिक्षण जे आहे ते घेतले नव्हते आणि तो दारू पितो असं देखील त्याच्या वडिलांना माहीत होते असं त्यांनी कबुली दिलेली आहे. अल्पवयीन मुलाने जे आहे ती कबुली दिली आहे, मात्र तरी देखील त्याच्या वडिलांनी त्याच्यावरती बंधने घातली नाहीत. या प्रकरणीच vishal agarwal यांच्यावरती जो आहे तो गुन्हा दाखल झालेला आहे. ही घटना जी आहे ती एकदम थरारक आहे. vishal agarwal यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर ते फरार असल्याची माहिती देखील होती, मात्र पुणे पोलिसांनी जे आहे ती शोधपथके राबवून काल रात्रीच संभाजीनगर येथून काल पहाटे संभाजीनगर येथून vishal agarwal यांना अटक केलेली आहे आणि आज संध्याकाळी जे आहे ते 6च्या सुमारास जे आहे ते vishal agarwal यांना पुणे पोलीस आयुक्तालयात आणलेले आहे. याच घटनेमध्ये आणखी अजून 4 जणांवरती देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. vishal agarwal यांचा अल्पवयीन मुलगा जो आहे आरोपी आहे त्याला pubमध्ये प्रवेश दिल्यामुळे pub आणि bar मालकांवरती तसेच त्यांच्या व्यवस्थापकांवरती अशा 4 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच vishal agarwal असे सर्वांवरती मिळून 5 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. 3 जणांना या प्रकरणात अटक देखील झालेली आहे आणि आता उद्या vishal agarwal यांना पुण्यातील न्यायालयात जे आहे ते हजर करण्यात येणार आहे. या घटनेनंतर या अल्पवयीन आरोपीला जो आहे तो जामीन मंजूर झालेला आहे, मात्र हा जामीन जो आहे ज्या अटींवरती मान्य झालेला आहे ते पुणेकरांना असेल किंवा अवघ्या महाराष्ट्राला जे आहे ते अजिबात मान्य नाही. त्यामुळे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांनी पुण्यातील पोलीस आयुक्तांना जे आहे ते अतिशय कडक कारवाई जी आहे ती या घटनेवरती करायला सांगितले आहे. तसेच आज देवेंद्र फडणवीस यांनी पुणे पोलीस आयुक्तांची भेट देखील घेतली आहे, त्यांच्यासोबत संवाद देखील साधलेला आहे. एकूणच या घटनेवरती उद्या काय घडत आहे, न्यायालयामध्ये काय न्यायालय त्याचं पवित्रा घेत आहे हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्यातून स्नेहल निमगिरे, mahatalks news.